पिंपरी चिंचवड शहर म्हणजेच औद्योगिक नगरी. अनेक लहान मोठ्या व्यावसायिकांनी आपल्या व्यवसायाकरिता या शहराची निवड केली ती येथील भौगोलिक परिस्थितींमुळे. उद्योगधंदे स्थिरावल्यानंतर प्रश्न येतो तो वाहतुकीचा, दळणवळणाचा, अर्थात येथील रस्त्यांचा. आपले शहर प्रामुख्याने ओळखले जाते ते येथील रस्त्याच्या विकास कामांमुळे. असं म्हणतात की American roads are good not because of America is rich, but America is rich because of American roads are good. या उक्तीप्रमाणेच पिंपरी चिंचवड शहरातील प्रभाग क्रमांक 8 समृद्ध आणि संपन्न झाला तो येथील सुनियोजित रस्त्यांमुळे. आणि याला कारण ठरले ते येथील सक्षम आणि कार्यक्षम नेतृत्व म्हणजेच माननीय श्री Vilas Hanumantrao Madigeri. विलास भाऊ हे आपली सुविद्य पत्नी सौ वर्षाताई मडिगेरी यांच्या सहकार्याने गेली 15 वर्ष सातत्याने या प्रभागाचे नेतृत्व करीत आहेत. भारताचे केंद्रीय रस्ते महामार्ग विकास मंत्री माननीय नितीनजी गडकरी यांचा आदर्श घेऊन विलास भाऊंनी प्रभागातील रस्त्यांचा विकास करण्याचा ध्यास घेतला आणि या ध्यासाने झपाटलेल्या विलास भाऊंनी स्वतः रस्त्यावर उतरून प्रभागातील प्रत्येक घरापर्यंत रस्ता पोहोचवला. विलास भाऊंचा हा प्रभाग सर्व प्रकारच्या क्षेत्रांनी जोडला गेला आहे. भोसरी MIDC एका बाजूला असताना दुसऱ्या बाजूला पुणे नाशिक महामार्ग, तर पुढील बाजूस संतनगरी देहू आळंदी आणि एका बाजूस पुणे मुंबई महामार्ग अशा या प्रभागातील रस्ते सुनियोजित आणि आकर्षक नसतील तर नवलच. ज्याप्रमाणे माणसांच्या शरीरात रक्तवाहिन्या असतात त्याचप्रमाणे शहराच्या विकासात रस्ते हे वाहिन्या असतात. विलास भाऊंनी हेच सूत्र लक्षात घेऊन प्रभागातील प्रत्येक भागातच नव्हे तर नागरी वस्तीमध्ये सुद्धा रस्त्यांचे डांबरीकरण केले, तर काही ठिकाणी रस्त्यांचे काँक्रिटीकरण चालू आहे. रस्त्याने रस्ता जोडत नकळत विलास भाऊंनी माणसांशी माणसे जोडली. गेल्या काही दिवसांमध्ये बऱ्याच काळापासून प्रलंबित असलेल्या इंद्रायणी नगरचे प्रवेशद्वार असलेल्या इंद्रायणी कॉर्नर ते संकेत हॉटेल या रस्त्याचे पुनरुज्जीवन केले आणि रहिवाशांची गैरसोय दूर केली. इंद्रायणी स्वीट्स ते श्रेयस हॉटेल जवळील टेल्को रोडपर्यंतच्या रस्त्याचे चौपदरीकरण करून घेतले. अनुकूल चौक ते स्पाइन सिटी चौक ह्या रस्त्याबरोबर बाबर पोटे रेसिडेन्सी मागील रस्त्याचे विस्तारीकरण केले. खूप दिवसापासून प्रलंबित तिरुपती बालाजी चौक ते पुणे नाशिक महामार्ग जोडून नागरिकांची वर्दळीतून सुटका देखील केली. टेल्को मटेरियल गेट म्हणजेच आपला क्रांती चौक ते सेक्टर 11 आणि 12 मधील रस्त्यांचे डांबरीकरण केले.
संकेत हॉटेल ते मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्स तसेच विश्वेश्वर चौक ते यशवंतराव चव्हाण चौक या रस्त्यांचे काँक्रिटीकरण प्रगतीपथावर आहे. विलास भाऊ एवढ्यावरच न थांबता त्यांनी प्रत्येक रस्त्यांवर थर्मोप्लास्टचे पट्टे आखून घेतले आणि चौका चौकात रस्ता दुभाजकावर रोषणाई सुद्धा केली. संपूर्ण परिसरात पेव्हिंग ब्लॉक बसवून परिसर सुशोभित केला. तर अर्बन स्ट्रीट डिझाईनप्रमाणे सेक्टर 2 मधील बिल्डिंग लाईन परिसरात आकर्षक पेव्हिंग ब्लॉक बसवले, तर पदपथही बनवले. विलास भाऊंनी रस्ते विकासाच्या या व्यापात पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी स्पाईन रोडवरील रोड ब्रेकरच्या सहाय्याने तोडून त्यात 1000 झाडांचे वृक्षारोपण देखील केले. तर विविध सणांचे औचित्य साधून वृक्षारोपण करून रस्ता आणि वृक्ष यांचे जन्मोजन्मीचे नाते जपले. आज आपल्या प्रभागाचे चित्र पालटले आहे. अगदी कानाकोपऱ्यात नागरी वस्तीत सुद्धा अग्निशामन, रुग्णवाहिका विनासायास अपेक्षित ठिकाणी जाऊ शकतात. म्हणतात ना, इच्छा असेल तर मार्ग दिसेल. फक्त कार्यात प्रामाणिकता, कामाविषयी निष्ठा हवी. यासाठीच म्हणता येईल, विलास म्हणजे विकास, तर जिथे विकास तिथे विलास. निष्ठावंत, निष्ठा विकासाशी, निष्ठा जनहिताशी, निष्ठा लोककल्याणाशी. माननीय श्री Vilas Hanumantrao Madigeri.